मी खरं तर जेव्हा विचार केला होता तेव्हा असं काहीच म्हणजे डोक्यातच नव्हतं की काय पद्धतीने काम करायचंय किंवा स्टॅबिलिटी असेल किंवा फायनान्शियल, हे मी विचारच केला नव्हता तेव्हा की पुढे नेमकं काय करायचंय.
नव्हतं. हां. ओके. केला नाही. बरं.
मला फक्त हे मी आईला पण हे सांगितलं होतं की मला आनंद जास्त नाटक करून मिळेल, मेडिकलमध्ये जाऊन तितका आनंद मिळणार नाही.
मिळणार नाही.
तर तुम्ही म्हणला तसं खरंच आईनी पण मला खूप सपोर्ट केला या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं.
ती पण उभी राहिली आणि तिला पण तेव्हा अंदाज नव्हता की ह्याचं पुढे काय होणार आहे, कारण असं शिक्षणच कोणी घेतलेलं नव्हतं आमच्या अख्ख्या फॅमिलीत असेल किंवा ओळखीच्या लोकांमध्ये असेल, असं शिक्षण कोणीच घेतलं नव्हतं.
काय होणार? बरोबर. फॅमिलीत. आजूबाजूला. हं.
त्यामुळे मीच पहिली होते जी काहीतरी एक्सप्लोअर करणार होते माझ्या ओळखीच्या लोकांमध्ये.
ओके.
तर त्यामुळे आम्हाला अजिबातच याची कल्पना नव्हती की पुढे जाऊन नेमकं काय असणार आहे.
काय होईल?
मला वाटतं मी जसं शिकायला लागले आणि पुढे काम करायला लागले, मग त्यातल्या काही चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी किंवा जे काही financial stability असेल, या सगळ्याच्या बऱ्याचशा गोष्टी आपोआप समोर येत गेल्या.
समोर आले. हो.
तेव्हा तसा फारसा विचार नाही केला गेला असं वाटतं.
ओके. पण आता तू पूर्ण वेळ नाटक करायचं ठरवलंयस.
हो हो
गुड. या आणि त्याच्यापूर्वी मला असं वाटतं तुझ्या आईचं कौतुक.
हो, अगदीच 100%.
आणि अगदी कारण अशा ह्याच्यात आपल्या मुलीला पाठिंबा, त्यातल्या त्यात मुलीला पाठिंबा देणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांचं कौतुक त्यासाठी.
हो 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 हो, अगदीच. हो हो.